भिवंडी तालुक्यातील पिंपळास गावात कांता Kपाटील योग वर्गाचा दुसरा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या योग वर्गाचे योग प्रशिक्षक परेश के पाटील, योग प्रशिक्षिका आरती परेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या शेकडो स्थानिक नागरिक नियमितपणे योग प्रशिक्षण घेत आहेत. वर्धापन दिनानिमित्त एक दिवसीय आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ताणतणाव, ॲसिडिटी, गुडघेदुखी, कंबरदुखी, वजनवाढ, मधुमेह, हृदयविकार यासारख्या विविध आजारावर मात करण्यासाठी योग किती आवश्यक आहे याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या आरोग्य मार्गदर्शन कार्यक्रमासाठी पतंजली परिवार मुंबई कल्याण येथील तज्ज्ञांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी योगाचे शारीरिक व मानसिक फायदे स्पष्ट करत स्थानिक नागरिकांना आरोग्यपूर्ण जीवनशैली अंगीकारण्याचे आवाहन केले. यावेळी ॲक्युप्रेशर पद्धतीद्वारे आजारावर कशी मात करता येते प्रात्यक्षिकासह प्रशिक्षणही देण्यात आले. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचा ट्रॉफी व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांनी योग प्रशिक्षक परेश पाटील व आरती पाटील यांच्या कार्याचे कौतुक करत त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
स्पष्ट, ठाम, सत्य. डिजिटल महाराष्ट्र, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
आज पिंपलास गांव में मैं पहली बार आया हूं और परेश भाई के बारे में मैंने काफ़ी सुना है. काफ़ी पतंजलि से जुड़ कर के पूज्य स्वामी रामदेव जी के शिष्य बनकर के इस ग्रामीण क्षेत्र में बहुत काम कर रहे हैं, जबकि ग्रामीण क्षेत्र में काम करना थोड़ा मुश्किल होता है. ग्रामीण जो लोग होते हैं उनको थोड़ा सा समझाना और उनको एक साथ इकट्ठा करना थोड़ा सा चैलेंजिंग काम होता है, लेकिन 2 साल से लगातार निरंतर अपना बिना कुछ छुट्टी किए हुए 365 डेज दोनों पति पत्नी अपने लोगों को योग सिखा रहे हैं. और इस गांव में ही नहीं, एक सुरेल गांव है, दूसरा सो क्या नाम है, वेले गांव है, वहां पर भी जाकर के योग सिखा रहे हैं.
वेले.
और योग के करने से लोगों को आरोग्य तो मिलता ही मिलता है, आध्यात्मिकता की तरफ व्यक्ति जाता है, अपनी भारतीय संस्कृति को सीखता है और उससे जो है व्यक्ति का निर्माण होता है और वो मानव से महामानव बन जाता है योग.
ओम. मेरा नाम मेधा सागर चिपकर है और मैं महिला पतंजलि योग समिति मुंबई की अध्यक्ष हूँ. और आज हमें पिंपळास गांव में बुलाया गया था. एक दिन का स्वास्थ्य शिविर के बारे में बताया गया और ये शिविर आदरणीय परेश जी और उनकी पत्नी आदरणीय आरती जी ने दूसरे वर्धापन दिवस उनका के कांता Kपाटील योग वर्ग के निमित्त से रखा गया था. आज सवेरे से ये प्रोग्राम यहाँ शुरू था और हमने यहाँ पर ग्राम के सभी लोगों को स्वास्थ्यवर्धक सूचनाएं बहुत सारी कार्य प्रणाली जैसे प्राकृतिक चिकित्सा, एक्यूप्रेशर, सुजोक, साथ साथ घरेलू उपचार के द्वारा उनको हमने प्रेरित किया कि वह भी हमारे योग से जुड़ के कार्य करें और बाकी के गांवों में भी योग का प्रचार करें. बहुत बहुत धन्यवाद.
ओम. माझं नाव पोपटराव कदम. आज या ठिकाणी ह्या दुसऱ्या वर्धापन दिनी आम्हाला बोलवलं त्याच्याबद्दल परेशजींचे आभार. परेशजींना म्हणजे आम्हाला आत्तापर्यंत माहीत नव्हतं की एवढं काम केलंय, पण आता इथं आल्यावर म्हणजे थोड्या वेळातच समजलं की त्यांनी या केवळ या गावातच नाही तो परिसरामध्ये स्वामी रामदेवजींचं जे स्वप्न आहे की हरिद्वारपासून हरिद्वारपर्यंत प्रत्येक घराघरापर्यंत योग पोहोचवण्याचं काम, तर आम्हाला आता विश्वास वाटतो की या परेशजी आणि त्यांची जी मित्रमंडळी आहे त्यांच्यामार्फत हे काम चांगल्या प्रकारे होईल आणि स्वामीजीने जे कार्य आरंभ केलंय त्याला चांगला बूस्टअप मिळेल अशी आमची अपेक्षा आहे. आणि ते कार्य चांगल्या प्रकारे करतायत याच्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटला आणि यापुढेही ते करत राहतील आणि पतंजली योगपीठशी जोडून हे कार्य पूर्ण भारतामध्ये जसं स्वामीजींचं लक्ष आहे तसं ह्या मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं आम्हाला योगदान प्राप्त होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. ओम.
के योग वर्ग पाटील ह्याला त्याचा आज दुसरा वर्धापन दिन. त्यानिमित्तानं महिला पतंजली योग समिती कल्याण आणि योग समिती कल्याण मुंबईचे सगळी पदाधिकारीगण आणि सगळे माझे योग शिक्षक कार्यकर्ता उपस्थित होते. आणि त्याच्याचबरोबर त्यांच्या वर्गातील सगळा साधक वर्ग, बाईंचा असू दे, महिलांचा असू दे, आणि इकडचे सगळे ग्रामपंचायतीतले सगळे सदस्य, सरपंच, उपसरपंच सगळे उपस्थित होते. त्यांच्या सानिध्यातून सकाळी 8 वाजल्यापासून पवित्र असं वैदिक हवन साकार झालं. त्याच्यानंतर आम्ही इथे दिवसभरामध्ये 3-4 वेगवेगळे टॉपिक घेतले. त्या टॉपिकमध्ये योग इथे ती लोक शिकतात आहेत, प्राणायाम करतायत, पण त्याचबरोबर योगाबरोबरच त्यांना इतर ॲक्युप्रेशर असेल, निसर्गोपचार असेल, अजून घरेलू उपचार काय आहे, कसं आहे, संघटन आणि परिवार काय आहे, याची सगळी माहिती आमच्या सगळ्या लोकांनी दिली. आणि हा कार्यक्रम हा दरवर्षी त्याच्या वर्धापनाच्या दिवशी आम्हाला इथे बोलवतो परेश आणि त्याची बायको आरती पाटील. तर आमच्या सगळ्या समितीच्या तर्फे या कांता के योग वर्ग पाटील या क्लासचं खूप खूप अभिनंदन. असेच तो दरवर्षी वर्धापन दिन खूप छान साजरा करू आणि त्याची खूप मोठी मोठी आवृत्ती आम्हाला पाहायला मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
भाई पुरुषांच्या क्लासला म्हणजे योग क्लासला 2 वर्ष पूर्ण झाले, परंतु महिलांच्या क्लासला 1 वर्ष पूर्ण झाला. परंतु जी महिलांचा सपोर्ट आहे आणि सहभाग आहे तो पुरुषांच्या 5 ते 10 पटीने जास्तच आहे. आज माझ्याकडे 50 ते 60 महिला शिकून गेलेले आहेत, नवनवीन येत आहेत आणि आजही सुद्धा आमच्या 2 बॅचेस आहेत पिंपळासमध्ये आणि 20-20च्या आमच्या 2 बॅचेस आहेत. असे 40 एक महिला सध्या येत आहेत. तसेच सध्या आम्ही वेळे गावामध्ये सुद्धा नवीन पाय ठेवलेला आहे आणि तिथे सुद्धा आमची एक बॅच सध्या 3 दिवसच झालेत, 40 महिलांची एक पहिली बॅच सुरू झालेली आहे. असंच आम्ही हळूहळू का होईना जनजागृती करत आहोत आणि प्रचार प्रसार करत आहोत, जेणेकरून आपल्या समाजामध्ये लोक निरोगी व्हावे, जास्तीत जास्त आरोग्याकडे लक्ष द्यावं, हीच इच्छा आहे आमची.
कसा रिस्पॉन्स भेटतो आतापर्यंत तुम्ही?
महिलांचा रिस्पॉन्स खूप छान आहे. तसंच पुरुषांनी सुद्धा सहभाग करावा आणि आपल्या आरोग्याविषयी थोडंसं लक्ष द्यावं, कारण पुरुष थोडेसे निष्काळजीपणे म्हणता येईल की योगाकडे पाठ फिरवत आहेत. तर थोडंसं त्यांच्यामध्ये थोडीशी काय बोलतात जागृती व्हायला वेळ लागते. तर तो आम्ही प्रयत्न करतोय की नक्कीच पुढच्या वेळेला त्यांची संख्या पण जास्त होईल. महिलांचा सहभाग तर खूपच छान आहे आणि अजून वाढेलच ह्याची मी अपेक्षा.
सर्वप्रथम सगळ्यांना ओम. पतंजली योगपीठमधून मी सध्या मुख्य योग शिक्षक झालेलो आहे आणि त्याचा मोठा वाटा मी म्हणेन की माझे साधक असेल किंवा मित्रमंडळी असतील किंवा गावकरी असतील, कारण यांच्या ह्या प्रेरणेमुळेच आणि यांच्या प्रेरणेमुळेच मी पुढे जाऊ शकलो आहे. साधारणतः कांता Kपाटील योग वर्गाचं आपलं हे दुसरं वर्धापन दिवस आहे आणि नक्कीच दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्ताने आजचा कार्यक्रम एवढी उपस्थिती म्हणता येईल की खरोखर मी अपेक्षित केलं नव्हतं की एवढी उपस्थिती इथं असणार आहे. आणि याच्यातूनच माझं टार्गेट असं असणार आहे, मी मागे पण तुम्हाला सांगितलं होतं की आपले टार्गेट असणारे नुसतं पिंपळास गाव नसून तो आजूबाजूला असलेले गावं असतील, वेळेगाव असेल, मानकुली असेल, अजून कोनगाव असतील किंवा इतर जे आजूबाजूला अजून गावं आहेत त्या गावांमध्ये पतंजली मार्फत आणि आपलं कांता K योग वर्ग संस्था जी झालेली आहे त्या संस्थेमधून आपल्याला पूर्णपणे हा परिसर योगमय करायचा आहे.
आज जे प्रशिक्षण आलेले त्यांची नावं आणि
आदरणीय सुरेशजी भाईजी, राज्य प्रभारी मुंबई, आदरणीय पोपटरावजी उपराज्य प्रभारी मुंबई, आदरणीय मेधाजी चिपकर, महिला पतंजली योग समिती मुंबई राज्य प्रभारी, महिला राज्य प्रभारी, आदरणीय <clears throat> Vandana दिदी कल्याणकर, जिल्हा प्रभारी कल्याण, अशा बऱ्याचशा दिदी आपल्याकडे येऊन गेल्या आणि त्यांनी खूप छानरित्या मार्गदर्शन केलेलं आहे.
आणि मान्यवर देखील आले होते.
आणि मान्यवर सुद्धा आपल्या गावचे माजी सरपंच, उपसरपंच, अनेक मान्यवर इथे येऊन गेले. खरोखर मी सर्वांचा आभारी आहे की अशाच कार्यक्रमासाठी आपल्या गावाला सपोर्ट करा, जेणेकरून पूर्णपणे गाव योगमय होऊन रोगमुक्त होईल.
Thank you so much आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल. कांता Kपाटील योग क्लासेस, योग वर्ग याची सर्वेसर्वा परेश पाटील, आमचे परम मित्र, हे गेल्या कित्येक वर्षापासून खरं तर योग साधना करत आहेत आणि ती योग साधना आता ते लोकांपर्यंत पोचवत आहेत. आणि असं बोललं जातं की हेल्थ is wealth. आणि तुम्ही माझ्या मागे जो बघताय हा मंच, हा मंच परेशने आजपासून कित्येक वर्षापासून गाजवत ठेवलेला आहे. आधी त्याच्या अभिनय किंवा नृत्याच्या त्याने माध्यमातून, नंतर त्याने डान्स अकॅडमी केली, त्याचा कार्यक्रम झाला आणि आज तो ह्या स्टेजवरून किंवा ह्याच मंचावरून आज तो हेल्थ अवेअरनेस करत आहे. त्याच्यामुळे हे मंच आणि परेश पाटील हे एक वेगळं समीकरण पिंपळास गावासाठी. आणि या माध्यमातून मी सांगेन की एक डॉक्टर असल्या कारणाने सुद्धा सर्वच गोष्टींसाठी मेडिसिन घ्यायचं नाही, हे माझ्या मित्रांना नेहमी सांगत असतो की प्रत्येक गोष्टीसाठी औषध हेच एक काही शेवटचा उपाय नाहीये. योग असेल, मेडिटेशन असेल किंवा इतर काही जे आपल्याकडे उपचार पद्धती आहेत आयुर्वेदामध्ये वगैरे, त्या सुद्धा आपण अवलंबल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक निरोगी आयुष्य जगता येईल. हे सुरू केल्यानंतर आपण जसं बोलतो की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, तर खरोखर आमच्या वहिनींचं मी खूप कौतुक करतो की त्यांच्या मिस्टरांनी किंवा त्यांच्या पतींनी जी एक ध्येय ठेवून एक जे काही सुरू केलं, त्यांना त्यांनी त्याची 100% साथ दिली. आणि आज आमच्या गावातल्या किंवा परिसरातल्या बऱ्याचशा महिला सुद्धा या त्यांच्या योग वर्गामध्ये येऊन आणि त्यांच्याकडे योग प्रशिक्षण घेत आहेत. तर मी आरती वहिनीचं सुद्धा खूप खूप त्यांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या वतीने मी सर्वांना इथं परत एकदा सांगतो की तुम्ही योग करा आणि रोगमुक्त व्हा. Thank you so much.